शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरीप हंगामासाठी तूर लागवडीसाठी पाच टॉप वन कोणते आहेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. एक नंबर येतोय महासीडचा बीडीएन सातशे अकरा. ह्या तुरीचा रंग पांढरा आहे. ही तूर लवकर काढणीस येते. दोन नंबरला गोदावरी. या तुरीचा रंग सुद्धा पांढरा असतो. ही तूर वांज आणि मर रोगास अतिसहनशील आहे व ह्या तुरीचे दाणे सुद्धा टपोरे असतात. तीन नंबरला येतोय दप्तरी सीडचा दप्तरी अठ्ठेचाळीस. या वाणाची तूर ही लाल रंगाची असते. वांज आणि मररोगास हा वाण अतिसहनशील आहे. तसेच तुम्ही ह्या वाणाची पेरणी हलक्या, मध्यम, भारी सर्व जमिनीमध्ये करू शकता. चार नंबरला नायक सीडचे बीडीएन सातशे सोळा. या वाणाची तुम्ही पेरणी मध्यम किंवा भारी जमिनीत करू शकता. ही सुद्धा एक लाल रंगाची तूर आहे. शंभर दाण्याचे वजन जवळजवळ अकरा ग्रॅम इतके भरते. आणि पाच नंबरला अंकुर आशा म्हणजेच I P C L सत्याऐंशी. या वाणाची तूर ही लाल रंगाची असते. हा वाण एकशे वीस ते एकशे तीस दिवसास काढण्यास येतो आणि हा वाण मर रोगास अति सहनशील आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यंदाच्या खरीपमध्ये कोणत्या तुरीच्या वाणाची लागवड करणार आहात हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.